MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
रानडुकराच्या हल्ल्यात शेतमजूर गंभीर. मारेगाव तालुक्यातील चिंचाळा येथे धक्कादायक घटना. मारेगाव तालुक्यातील चिंचाळा येथे गुरुवारला 3 वाजताच्या दरम्यान घडलेल्या एका धक्कादायक घटनेत एक शेतमजूर गंभीर जखमी झाला. मंगेश बाळू खंडरे, राहणार चिंचाळा, वयवर्ष 33, हा अनिल नावडे यांच्या शेतात काम करून घरी परतत असताना अचानक एका रानडुकराने त्याच्यावर हल्ला चढवला. घटनास्थळाजवळील शेतकऱ्यांनी सांगितले की मंगेश आपली मोटरसायकल घेऊन आकापूर चिंचाळा रस्त्यावरून जात असताना रानडुकराने त्याला जोरात धडक दिली. या हल्ल्यात मंगेश गंभीर जखमी झाला. आजूबाजूला काम करणारे शेतकरी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि रानडुकरास पळवून लावण्यास यशस्वी झाले. जखमी मंगेशला तात्काळ मारेगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्याची प्रकृती गंभीर असल्याने डॉक्टरांनी त्याला पुढील उपचारासाठी चंद्रपूर येथील रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला आहे. वाढती रानडुक्कर समस्या. सध्या तालुक्यात रानडुक्कर समस्या वाढत चालली आहे. शेती पिकांना मोठे नुकसान करण्याबरोबरच अशा प्रकारच्या मानवी जीविताला धोका निर्माण करणारे प्रकार घडत आहे. या समस्येवर प्रशासनाने लक्ष देऊन योग्य उपाययोजना करणे गरजेचे आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon.